लिंबोली सवारी आणि दीपक आबा राऊत यांच्या संयुक्त विद्यमानानं दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी रमजानचा हा पवित्र महिना आणि 26वा उपवास, मोठी रात्रीचा आजचा उपवास, या उपवासाच्या निमित्ताने मी या पवित्र रमजान महिन्याच्या निमित्ताने मी सर्व उपस्थित माझ्या सहकारी बांधवांना, मुस्लिम सर्व बांधवांना हार्दिक शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी 9 तारखेला पाडवा आहे. पाडव्याच्या निमित्तानं सर्व बांधवांना शुभेच्छा देतो. आणि आज या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित माझे सहकारी मित्र ॲडव्होकेट काशीबाई तांबोळी चे मार्गदर्शक आदरणीय रेणुकाप्पा इक्बालभाई पटेल, आदरणीय मेहंदी साहेब उपस्थित होता. सर्व वेळ थोडा कमी आहे. सर्व उपस्थित माझे मुस्लिम समाज बांधवातील सगळे थोर व्यक्तिमत्व असलेली उपस्थित सगळी मंडळी, उपवास सोडण्याच्या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व हिंदू मुस्लिम समाजाचे बांधव, आज खऱ्या अर्थानं लिंबवाली सवारी आणि एकेरी चौक, आज रमजानचा महिना असेल, उपवासाचा विषय असेल, नवरात्राचा उपवास असेल किंवा दीपावलीचा विषय असेल, की माझ्या माहितीप्रमाणे अखंड हिंदुस्थानामध्ये कुठेही असं वातावरण नसेल की या चौकामध्ये आपल्याला वातावरण पाहायला मिळतंय. आणि दरवर्षी हा एक पवित्र रमजानच्या महिन्यामध्ये सर्व एकत्रित येऊन हा उपवासाचा एक सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला जातो. दीपावलीलाही फराळाच्या निमित्तानं सर्व हिंदू मुस्लिम समाज बांधव एकत्रित येतात. या अत्यंत संपूर्ण देशभर बार्शीचा स्वाभिमान वाढवणारी घटना या ठिकाणी घडते. आणि मी या ठिकाणी रमजानच्या पवित्र महिन्याच्या निमित्तानं एक प्रार्थना करतो की अशाच पद्धतीनं या बार्शीचं, या राज्याचं, या देशाचं वातावरण असंच एक बंधुभावाचं वातावरण राहावं अशी या ठिकाणी अपेक्षा करतो. उपवासाची वेळ झालेली आहे. सर्वांना पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो.
अमरसिंह चौक रमजान तांबोळी हॉल में सभी रोजदारों को खाने की दावत है. रोजा इफ्तारी की और खाने की दावत दी गई है. आप सभी हजरात से गुजारिश है कि कल रमजान तांबोळी हॉल में आप सभी हजरात तहे दिल से हाजिर रहे. शुक्रिया.